Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पोर्ट कामगारांच्या समस्या सोडविण्यासाठी जातीने लक्ष घालणार- शांतनू ठाकूर. केंद्रीय राज्यमंत्री जहाज व बंदरे माननीय श्री शांतनू ठाकूर यांची कोलकाता येथे भारतीय पोर्ट आणि डॉक मजदूर महासंघाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. भेट घेऊन देशभरातील बंदर कामगारांच्या समस्या शिष्टमंडळाने केंद्रीय मंत्री शांतनू ठाकूर यांच्यासमोर मांडल्या. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीने केंद्रीय मंत्री शांतनू ठाकूर यांना निवेदन देण्यात आले व विविध समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. कामगारांच्या समस्या समजून घेऊन संबंधित पोर्टचे चेअरमन योग्य त्या सूचना देण्यात येतील व सहकार्य असेल असे आश्वासन यावेळी केंद्रीय मंत्री शांतनू ठाकूर यांनी शिष्टमंडळाला दिले. या शिष्टमंडळात पोर्ट महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री सुरेश पाटील, राष्ट्रीय कोषाध्यक्ष सुधीर घरत, पोर्ट प्रभारी अण्णा धुमाळ, कोलकाता पोर्टचे समीर मजुमदार आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.